कराडची ती क्लिप डिलीट करू नका, हे प्रकरण अत्यंत गंभीर, पुढचे पंधरा दिवस चालणार, सुरेश धस यांच्या वक्तव्याने खळबळ. सरपंच हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड विरोधात ईडीकडून स्वतंत्र गुन्हा दाखल, ईडीची हायकोर्टात याचिका. सरपंच हत्या प्रकरणामध्ये सत्ताधारी अजित पवारांना टार्गेट करत आहेत, खासदार सुप्रिया सुळे यांचा गंभीर आरोप. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये नवविवाहित जोडपं, स्थानिक नागरिक आणि दिव्यांगांना आता व्हीआयपी दर्शन, मंदिर समिती न्यासाचा निर्णय. तुळजाभवानी देवीचे चरणस्पर्श करण्यासाठी महिलांना परवानगी देण्यावरनं दोन गटात वाद, भोपे पुजारी आणि पाळीकर पुजारी आमनेसामने. सैफ अली खान सैफ अली खान हल्ला प्रकरणी आता महिलेला बंगालमधून अटक, आरोपीशी कनेक्शन असल्याचा संशय. टोरेस घोटाळा प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, युक्रेनियन अभिनेता आर्मेन अटाईड याला अटक, सूत्रधारांना मदत केल्याचा ठपका. पुण्यातील वाहतूक कोंडी होत असलेल्या भागाची पुणे आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडून पाहणी, वाहतूक कोंडीवर उपाय काढण्यासाठी दिल्या सूचना. डोंबिवलीतल्या एका सोसायटीमध्ये मराठी विरुद्ध अमराठी वाद, सत्यनारायण पूजा आणि हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये अपशब्द वापरल्याचा आरोप. रेडी रेकनरच्या दरामध्ये दहा टक्के वाढ करण्याचा प्रस्ताव, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची माहिती, एक एप्रिलपासून निर्णय लागू करण्याची शक्यता. देवगिरी बंगल्यावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांची बैठक सुरू, मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर चर्चा होण्याची शक्यता.